नमस्कार. आज आपण भेट देणार आहोत दक्षिण भारतातील मराठ्यांचे राज्य म्हणजे तंजावर येथे. तंजावर या ठिकाणी मराठ्यांनी दोनशे वर्ष राज्य केलं. या दोनशे वर्षाच्या कालखंडामध्ये बारा मराठी राजे या ठिकाणी होऊन गेले. त्यामध्ये छत्रपती शिवरायांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांच्या नावाचा उल्लेख करावा लागेल. व्यंकोजी राजे यांनी येथील मराठा पॅलेसमधून आपला कारभार पाहिला. जेव्हा आपण या मराठा पॅलेसला भेट देतो तेव्हा प्रथम आपल्याला दर्शन घडते ते जगप्रसिद्ध सरस्वती महाल लायब्ररीचे. या लायब्ररीमध्ये जगभरातील सर्व भाषेतील ग्रंथ व पुस्तकं उपलब्ध आहेत. त्यानंतर या पॅलेसचे महत्त्वाचे भाग म्हणजे आर्ट गॅलरी, राजे Serfoji memorial hall, central hall व बेल टावर. तर आपण जाऊया मराठा पॅलेस या ठिकाणी. दक्षिण भारतातील मराठी साम्राज्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर येते ते तंजावर. आज आपण जात आहोत तंजावर येथील मराठा पॅलेसकडे. पॅलेस कॅम्पस लोकेशन मॅपद्वारे Darbar hall, Saraswati Mahal library, art gallery, bell tower, handicraft centre, Sangeet Mahal, Sarja Mahal या ठिकाणांची माहिती मिळते. सरस्वती महाल लायब्ररी याची स्थापना नायक राजांनी केलेली आहे, तर आधुनिकीकरण राजे सरफोजी दुसरे यांनी केलेले आहे. जगभरातील पुस्तकांचा जणू हे ग्रंथालय म्हणजे खजिनाच. अनेक भाषेतील पुस्तके येथे वाचावयास मिळतात. आपण उभे आहोत ही जागा बेल टॉवरच्या खालील बाजूची आहे. इमारत रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. या पॅलेसमधून अनेक मराठी राजांनी राज्यकारभार केला आहे. या पॅलेसची उभारणी नायक राजांनी पंधराशे पस्तीसमध्ये केल्याचा इतिहासात उल्लेख आढळतो. यास शिवगंगा किल्ला असेही नाव होते. एकशे वीस एकराचा मोठा परिसर यास लाभलेला होता. आज मात्र यातील बराचसा परिसर तामिळनाडू सरकारच्या ताब्यात आहे. यात सरकारने शाळा, धर्मशाळा, सरकारी ऑफिसेस, म्युझियम उभारलेले आहेत.
या पॅलेसचा आकर्षक भाग म्हणजे बेल टॉवर होय. हे टॉवर वास्तुकलेचा अद्भुत व उत्कृष्ट नमुना आहे. यास सात मजले आहेत. हा टॉवर हवा महल म्हणून ओळखला जातो. राजवंशीयांचे आरामाचे ठिकाण म्हणून या महालाची ओळख आहे. या पॅलेसमधील हा प्रसिद्ध असा राजे सरफोजी मेमोरियल हॉल. हा हॉल लक्षवेधी ठरतो तो सुंदर अशा भित्तिचित्रांसाठी व राजे सरफोजी यांच्या स्टॅच्यूसाठी. हा स्टॅच्यू संपूर्णपणे इटालियन मार्बलमध्ये बनवलेला आहे. इंग्रजांनी हा स्टॅच्यू राजे सरफोजी यांना खास भेट म्हणून दिलेला आहे. हा हॉल प्रामुख्याने चित्रे, शिल्पे, पौराणिक वस्तू यासाठी प्रसिद्ध आहे. आलेले पर्यटक, इतिहासाचे तज्ज्ञ यांना हा हॉल आकर्षित करतो. तंजावर येथे दोनशे वर्ष मराठ्यांचे साम्राज्य होते. सोळाशे पंच्याहत्तर ते अठराशे पंचावन्न या काळात बारा मराठी राजांनी येथे राज्य केले. व्यंकोजी राजांची याच ठिकाणी एक हाती सत्ता होती. मराठ्यांचे रुबाबदार सिंहासन या ठिकाणी पाहावयास मिळते. सुबक असा सेंट्रल हॉल येथे पाहावयास मिळतो. Museum, art gallery, arsenal tower, central hall यांच्या मध्यावर जी मोकळी जागा आहे ही प्रामुख्याने दरबार हॉल म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त मोठ्या प्रमाणात जनता व सैनिक हे एकत्र येत असावेत.
आर्सेनल टॉवर हे एकशे ब्याण्णव फूट उंच आहे. यास गोडागोपुरम असेही म्हणतात. परिसराच्या निगराणीसाठी याचा उपयोग केला जात होता. या पॅलेसचा खास भाग म्हणजे आर्ट गॅलरी. या गॅलरीत शेकडो शिल्पे पाहावयास मिळतात. ही शिल्पे मुख्यत्वे हिंदू देवदेवतांची आहेत. या मूर्त्या अतिशय सुबक असून त्यांच्यावर असलेले अलंकार व आयुधे आकर्षित करतात. मूर्त्यांचे मुकुट, बाजूबंद, मकरकुंडले पाहण्यासारखे आहेत. हे इतके अप्रतिम आहेत की मूर्तीसोबतच कोरले असे पाहणाऱ्याला जाणवत नाही. या मूर्ती कोरताना ती सौंदर्यपूर्ण, लयबद्ध कशी होईल याचा मूर्तिकाराने विचार केलेला आहे. आर्ट गॅलरीतून बाहेर पडूच नये असे वाटत राहते.